आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक सुरू आहे, माहिती आहे का?
हम्म, आहे.
अं, कुठलं कुठलं पक्ष समोर आहे ते?
शिवसेना आणि भाजप.
आता हे तर सध्या गावात कोणाची हवा जास्त चालते?
शिवसेनेची.
का?
शिवसेनेचा विकासाचं काम आहे.
काय काम आहे?
शिवसेनेने तळागाळापासून शेतकऱ्यांचा डीपी जायला असू द्या, परत जे शिवसेनेचा नेता आहे तो जरी मिस कॉल जरी पडला तरी सुद्धा माघारी रिटर्न करतात.
हा. कोण शिवसेना नेता कोण आहे?
त्यांना अध्यक्ष.
आता कोण उभा आहे त्यांचं?
त्यांचे पुत्र.
आणि चिन्ह काय आहे?
शि- अं, आपलं धनुष्यबाण.
गावात किती टक्के मतदान होईल धनुष्यबाण?
आता धनुष्यबाणाला बघा, पंधराशे मतदान पडलं तर एक हजार मतदान धनुष्यबाणाला पडणार.
नक्की?
नक्की.
आता अजून तुम्हाला काय काय अपेक्षा आहे त्यांच्याकडनं, काय व्हावं?
काय, आमच्या गावात लाईट नाही, लाईटीचं त्यांनी डाम बसून द्यावं.
अजून?
पाण्याचं बांधाऱ्यात पाणी सोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. आणि नाडकेवाडीचं जे आहे सहाव्या टप्प्यातलं, ते सगळ्या रानात आमच्या पाणी फिरवावं.